आले. नमस्कार मैत्रिणींनो, चला आली आपली नवरात्री आणि मस्त पैकी इथं बघू शकता चनिया चोली आलेले आहेत. छान आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत. तसं म्हणजे लहान मुलींपासून ते आहेत सगळे. किती मस्त दिसतंय हे बघू शकता, मागे लावलेलं किती छान दिसतंय. खूप मला म्हणजे भरपूर आहेत म्हणजे असं. वाव, तर बघू शकता. किती छान आहेत. आहेत की साड्या पण आहेत, बघू शकता साड्या पण आहेत. जरा चनिया चोली घालायची नाही त्याच्यासाठी असं साड्या पण आहेत त्याच ह्याच्यामध्ये. कितीला आहे साडी?
साड्या नाही आहे.
साडी नाही का? ओढणे आहे होय, मी म्हटलं साड्याच आहेत. नाही, ओढणे आहेत. छान दिसतात साड्यासारख्या. शकता इथं पण किती छान लावलं. अगं बाई, तू आलीस होय?
मामा.
हो. कितीला आहे ते?
2200.
2200.
हा, कमी होणार.
कमी होणार. कितीपर्यंत देणार?
बोला, तुमचा भाव बोला.
अहो, आम्ही नाही पहिल्यांदाच घेतो, त्यामुळे भाव किती आहे माहित नाही.
बोला तुमचा भाव. सगळं पहिल्यांदाच घ्यावं लागलं.
हा, पहिल्यांदाच इथं आलंय, छान वाटतंय. याचं बघा 2200 म्हणतात पण जमवून देतात.
हा, जमवून.
या घ्या, इथं मस्त लागले, भरपूर आलेत म्हणजे.
बोला.
किती द्यायचं तुम्ही सांगा की.
तुम्ही बोला की मला परवडलं तर देणार.
<laughs> 500 रुपयाला देणार का? मग कितीपर्यंत?
ब्लाऊज नाही येत का?
हा, तेच की म्हटलं, म्हणून म्हटलं कितीला द्यायचं.
1500 घ्या.
1500 कमी करा की, घेतो अजून.
अजून किती बोलणार तुम्ही? बोला, तुमचा भाव बोला.
आमचा भाऊ
किती आहे?
800, 800.
1200 देणार?
नाही, 1200 खूप होत. हा, थांबा, आले एक मिनिट, एक मिनिट आले येऊ. बघा इथं पण छान आहे. थांब, मस्त भरपूर लागले म्हणजे पूर्ण इथून तिथून चनिया चोलीच आहे. वाव, तर किती छान.
किती मस्त दिसतंय. हे आहेच, हे आहेच. म्हणजे घेर भरपूर आहे. वन पीस आहे ते, वन पीसच आहे. इथं किती घेर किती आहे छान आहे. इथं भरपूर आहे बघा. तो पण भाग आहेत आणि तिथं पण पुढं पण आहे तेवढंच. चला आता बघतो, आम्ही पण घेतो. या तुम्हीही घ्या सगळे.